व्हावीस तू शतायुषी, व्हावीस तू दीर्घायुषी, ही एक माझी इच्छा. तुझ्या भावी जीवनासाठी बेटा तुला वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा महासचिव श्री निळकंठ ज्ञानदेव सोनोने यांची नात सान्वी. आयुष्यमान विकी व सोनाली यांची कन्या कुमारी सान्वी हिच्या प्रथम वाढदिवसाला आजी, आजोबा, मम्मी, पप्पा, काका, काकू, दादा आणि समस्त सोनोने परिवाराच्या वतीने सान्वीला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आयुष्यमान निळकंठ सोनोने, सौ छाया निळकंठ सोनोने, आजी आजोबा, तसेच आयुष्यमान नितीन निळकंठ सोनोने, सौ कोमलताई नितीन सोनोने, काका काकू, मम्मी पप्पांच्या वतीने, संपूर्ण सोनोने परिवाराच्या वतीने आमच्या सान्वीला पहिल्या वाढदिवसाच्या आभाळभर लाख लाख शुभेच्छा.